LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये जयंत पाटील यांनी रोहित आर. आर. पाटलांवर मोठी जबाबदारी सोपवली आहे. रोहित पाटलांनी सांगली जिल्ह्याचे नेतृत्व करावं असं जयंत पाटील म्हणाले. रोहित पाटील सांगली जिल्ह्यात लक्ष घालून तरुणांची नवीन फौज तयार करावी असं म्हणत त्यांनी आर. आर. पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. या मेळाव्यामध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील उपस्थित होते. त्याचबरोबर शशिकांत शिंदे, रोहित पाटील हेही उपस्थित होते.
मी रोहित पाटील यांना विनंती करेन की तुम्ही रोहित दादा जरा जिल्हाभर फिरा, तरुणांची चांगली फौज तयार करा. आपल्याला चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनं मी आणि आर आर आबा होतो त्यावेळी जिल्ह्यात राष्ट्रवादीशिवाय दुसरं काही सत्तेवर यायचं नाही. त्यामुळं आर आर आबांच्या जागी आता रोहित दादा पुढं आलेले आहेत. त्यामुळं रोहित दादांना माझी विनंती आहे की आमचे अंडरस्टँडिंग असं होतं की आबा महाराष्ट्रात फिरायचे त्यावेळी आम्ही जिल्ह्याची काळजी घ्यायचो. आता माझ्यावरती पाळी आलेली आहे, त्यामुळं रोहित दादाची जबाबदारी आहे की रोहितनं सगळ्या जिल्ह्यात फिरून तरुणांचे मेळावा घेऊन या सगळ्या प्रश्नांची जागृती करायला रोहितनं आपल्या मतदारसंघ आणि उरलेले आपले जत असेल, जतचे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.